महाराष्ट्राच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात आपण महत्त्वाच्या बातमीनं करतोय. भाजपचे नेते Sudhir Mungantiwar यांनी एकनाथ खडसे यांच्या ते भेटीला गेलेले आहेत. एकनाथ खडसे यांच्या मनधरणीचे भाजपचे प्रयत्न सुरू झालेले बघायला मिळत आहेत. एकनाथ खडसे नाराज आहेत आपल्या पक्षावर. नेमके ते कुठले एका व्यक्तीवर, नेत्यावर नाराज आहेत का, तर का भाजपवर नाराज आहेत, हा तर मुद्दा आहेच. मात्र गेले अनेक दिवस नाराज नेते हे नाराज नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. एकनाथ खडसे यांनी पंकजा मुंडेंची सुद्धा भेट घेतलेली होती आणि आता भाजपकडून त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू झालेले बघायला मिळत आहेत. Sudhir Mungantiwar भाजपचे आमदार हे एकनाथ खडसेंच्या भेटीला गेलेले आहेत. Sudhir Mungantiwar अर्थातच एकनाथ खडसेंच्या नाराजी संदर्भातच त्यांच्याशी संवाद साधतील. त्यांचं मन वळवण्यात, त्यांची नाराजी दूर करण्यात Mungantiwar त्यांना यश मिळतं का हे बघणं महत्त्वाचं आहे.
आज मी एकनाथरावांची भेट घेतो आहे. काही नाराजी असेल तर ती नाराजी दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. माझा विश्वास आहे की ज्यांनी पक्षवाढीसाठी आपलं आयुष्य समर्पित केलं ते दुसरा विचार कदापिही करू शकणार नाही. जीना यहाँ मरना यहाँ इसके सिवा जाना कहाँ, या भावनेनीच ते बघतील. पण जो काही अन्याय झाल्याची भावना त्यांच्या मनात आहे, चर्चा केल्यानंतर आमच्या सर्वांचा हा प्रयत्न असणार आहे की ही भावना संपावी.
आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. विवेक, एक वेळ अशी होती जेव्हा एकनाथ खडसे आपल्याच पक्षावर टीका करून वारंवार हे दाखवून देत होते की माझ्याकडे लक्ष द्या, मला सगळ्या कामांमध्ये सहभागी करून घ्या, मला चांगलं स्थान पक्षामध्ये मिळालं पाहिजे, पण तसं होताना दिसलं नाही आणि आता मात्र चित्र वेगळं आहे. Sudhir Mungantiwar खडसेंची भेट घेणार आहेत, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहेत, काय सांगाल?
Sudhir Mungantiwar हे एकनाथ खडसे यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या मुंबईच्या निवासस्थानी पोहोचले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं एकनाथ खडसे हे पक्षावर नाराज आहेत, तसं ते जाहीररित्या बोलून देखील दाखवत आहेत आणि त्यांचा नाराजी दूर करण्यासाठी Sudhir Mungantiwar आता त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. एकनाथ खडसे यांनी खरं तर दिल्लीवारी देखील केली, पण कुठल्याही भाजपच्या नेत्याची त्यांची काल भेट झाली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याशी त्यांची भेट झाली आणि त्यानंतर भाजपकडून खडसे यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून Sudhir Mungantiwar इथं त्यांच्या भेटीला आलेले आहेत.
Mungantiwar यांनी असं म्हटलेलं आहे की एकनाथ खडसे हे अजिबात पक्ष सोडून जाणार नाहीत, त्यांची काही जर नाराजी असेल तर ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. या भेटीनंतर तरी एकनाथ खडसे यांची ही नाराजी दूर होते का हे पाहावं लागेल.
नक्की विवेक, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. पण भाजपची सत्ता गेल्यानंतर पक्षातला प्रत्येक माणूस महत्त्वाचा आहे ही जाणीव जरी समोर आलेली आपल्याला बघायला मिळते आणि हे अर्थातच अतिशयोक्तीचं विधान ठरणार नाही. आपण आता बातमी बघूया ती म्हणजे भाजपमधल्या नाराजांसंदर्भातली. भाजपमध्ये नाराज असलेल्या नेत्यांची एकनाथ खडसेंची आज पंकजा मुंडे यांच्या निवासस्थानी भेट झाली. या भेटीमध्ये जुन्या आठवणींना उजाळा दिला गेला. तसंच गोपीनाथ गडावर 12 तारखेला होणाऱ्या कार्यक्रमासंदर्भात चर्चा झाल्याचं एकनाथ खडसे म्हणाले. नाराजी नसल्यानं मनधरणीचा प्रश्नच येत नसून मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर पुढचं बोलेन असं म्हणत सूचक इशारा एकनाथ खडसेंनी दिला आहे.